तर नमस्कार मंडळी, तर मस्त सकाळचं वातावरण झालेलं आहे आणि इकडं चालू आहेत आपल्या धारा काढायच्या. इथं आहे आमच्या नवीन गाईचं वासरू. कसं आहे बघितलं का? इकडं चल चल चल. आणि इकडं आहे आपली नवीन गाय. तर रात्री तुम्ही बघितलीच, तर ही आणली आपण रात्री गाय. साधारणतः 8 वाजले होते, 8 वाजता आणलेली. तर कशी वाटते बघितले का? ते तिनं हार लावलेलं, गळ्यात हार घातलेला तोडून टाकलाय. तर वेलेलीच आणली आहे ना रात्री आपण. कशी आहे बघितलं का? आज कसलं वातावरण झालंय मस्त. उगं सकाळचं, सकाळची धावपळ धावपळ कामांची असती. आता तसे झाडलोट झाली, इकडं धारा चालू आहेत. आणि फायनल बघा आजपासून सुरुवात झाली मकवानाची. तर आपण हे विकत घेतलंय मकवान, गुंट्यावर गुंट्यावर घेतलंय गुंट्यावर. तर अजून धार काढायची राहिली, इकडं चालू आहेत अजून धारा. तर म्हणलं चला एक छोटासा सकाळ सकाळ सुरुवात करा व्हिडिओला. तर सकाळचं जा म्हणजे लय लवकर लवकर झाडलोट हे करावं लागतं त्या. आता पर दिवस उगून किती वर आला ह्या का इथनं दिसतंय झाडातनं. आणि कशी वाटली आपली नवीन गाय? तर रात्रीचं कालच्या व्हिडिओमध्ये पण हिची किंमत सांगितली आणि आता पण सांगते. तर हिची म्हणजे आपल्याला बसली आता ही 90,000ला. तर ज्या जुन्या गाय आणल्या होत्या ना आपण मागच्या 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, तर त्या आपल्याला 70-70ने बसल्या होत्या आणि ही बसली 90ला. कशी काय आहे आणि तिचं पिलू कसं बसलंय.
आता सकाळचं 5:30 वाजल्यापासून ह्यांची कामं चालतात बघा. 5:30 वाजल्यापासून झाडलोट, वैरण, धारा, तरी पण 8 8:30 वाजतात धारा व्हायला सगळ्या. तर आता सकाळ सकाळ सगळ्या धारा झाल्यात, फक्त राहिली आपली नवी गाय रात्री आणलेली. रात्री तिचा चिक निघला होता एवढा. तर चला आता लाईव्ह मध्ये दाखवते तुम्हाला आपल्याला नवीन गायची धार. आणि इकडं आता हे आपल्या सर्व जुन्या गायांच्या धारा झाल्या ते, आणि पलीकडच्या साईडला आहेत आपल्या त्या नवीन आणलेल्या गाया, त्या काय अजून वेल्या नाहीत. तर दुधाची केंद्र ठेवल्यात. मध्ये आपण धार काढताना बघू. हलती यार. दादा आपली बाटली काय केली रे पहिले आणलेली ह्याची वासराची? हे बघा कशी अब्दा असते बघितलं का धारा काढताना. तर गुरं सांभाळायची बी सोपं नाही, हाल काढूनच <laughs> जित्रा सांभाळावं लागते ती. बघितलं का धारा काढताना कशा करते त्या. पाय नाचावते त्यासारख्या. पांढरी बादली आणू का? तर कसं असतं बघितलं का? तर आता ती नवीन आहे, एक दोन दिवस तशीच करणार आहे. एक दोन दिवस हातावर येऊस तर का नाही. तर जत्रा ए पाणी आहे की रे ह्यात? चिवा ओतून देऊ काही पाणी?
जर जायचंय वाटतं बघा.
आ
आहे का नाही? राहते ना काय वाटत. जर जाणार आहे जाणार.
धाराला जड जाती.
ए, चला ये चल.
त्यांनी कधी काढली का दार? ए कालवाडाला दादा बाटली ती जुनी कुठं आहे का नाही जुनी बाटली? त्याला बाटली आणा आज एक. कसलं भारी दिसतंय बसलंय तर. लय दिवसात ना आपल्या गोट्यात आले बरं का, 5-6 महिन्यात पहिल्यांदाच आता ही कालवड आली गोट्यात आपल्या.
साप निघला आणि मलाच खाऊ वाटायला.
आपण काय अंधारात फिरायची गरज असते का?
मग दुसरीकडे गेला असतं साप तिथं.
जाऊ दे कुठं, आता काय करणार आहे?
कधी निघला होता साप? होय दादा?
भांड्यात बसून चावतो बाबा.
अय कुठं निघला होता?
काय माहिती लागतं का तिथं.
आता मी इथं होता. ते शेतीच्या झाडात लावलं तर इथे बागडीच्या पुढे.
बाथरूम पशी होय.
हो. आणि हिरव्या कलरचा होता. असंच लक्ष दिलं
रात्री मी तर किती भिली तर सागराला हिचू चावल्या, मला वाटलं दुसरंच काय चावलं त्याला. आणि कळाना बी अंधारा, त्या बाईनं हुडकून हुडकून त्या उकरड्यापाशी हे केलं, ते इचू दिसला. आणि मग बाय मला म्हणले, बाय वाढू बॅटरीनं चांगलं 15-20 मिनिटं हिंडत होती, म्हणले दुसरंच काय अंधारात चावलं का काय. ती बी डॉक्टर उठाना कवाची कवा, उठला ते उठला, इंजेक्शन दिलं, 200 रुपये घेतलं नसते इंजेक्शनाला. 2-3 दिवस मशीन नाही लावा येणार आता. गेल्या बघा 2-4 दिवस तरी हातावाशी, 3-4 दिवस तरी हातावाशी धार काढावं लागते. लगेच 2-4 दिवसात तिला मशीनची सवय लावून टाक. कसं आहे लाईव्ह मिल्किंग.
मी मारून डायरेक्ट पाय डोक्यात टाकलं म्हणायचं.
रात्री काय झालं माहिती आहे का, रात्री गाय आणली 8-8:30 वाजता ही गाय आणली आणि सगळेजणी मस्त बरं का, म्हणजे हे केलं, तिला हळद कुंकू लावलं आणि भाकरीचा तुकडा चारला, आरती घेतली, आरती ओवाळली. कारण कसं असतं संध्याकाळचं लक्ष्मी म्हणजे नवीन गाय कधी बी आणली तरी आम्ही ओवाळतोच, पण संध्याकाळची लक्ष्मी आली ते म्हणल्यावर म्हणलं सगळ्यांनी हे केलं आणि जाऊन सगळी जेवाय बसली. तोपर्यंत 9-9:30 वाजल्या होत्या.
आणि अचानक सागरला इचू चावला. इचू चावल्या एवढ्या उशीर हुडाकला, म्हणलं नक्की अंधारात काय चावलं. आणि परत हुडकून बघितल्यावर मग दिसला, मारला. आणि मग आ कुठे आहे बाटली र? हाय वय बाटली. मग तुला तेच मी म्हणलं का कुठल्या कॅरेटात ठेवली आहे? तर चला अगोदर बाटली काढू, कारण आमच्या बछड्याला दूध पाजायचंय. मग तुला म्हणलं नाही पहिली आणलेली बाटली होती, पण कुठं ठेवली ती का मला पण माहिती नाही. आता एवढ्या तर आपल्यात कालवडच नाही ती बारकी, तर झाकलेल्या कॅरेटात का. तर 10 वाजता त्याला दवाखान्यात नेलं, पण सगळं दवाखाना आमच्या गावातलं बंद झालं. होतं. परत मग डॉक्टरांच्या घरी गेलो. डॉक्टरांच्या घरी गेल्यावर मग डॉक्टरांनी कुठे रे हे नीट बघ बाबा, एकतर इथं सुनी म्हणती मग साप निघला होता. हा धुवा लागल बघ इकडं.
धुवून आणतो. अगं धुवून आण जा.
हे बघा, ही जुनी आपली लय दिवसाची बाटली आहे. त्या बाटलीनं त्याला दूध पाजायचंय. पेताय का रे दूध? अरे थांब मी पाजते, थांब. आणि इकडं इधर हात हात पुस, हात पुस मला. त्याला बुसर बांधलंय अंधारात रात्री हे करून तर नाही पाजायचं. मुंडकं नेतंय इकडं. इतकी बाई तुला भूक बीक आहे. आता आजच्या दिवस लय ताप देईन त्याला ही गोष्ट. कसं लागलं पिया बघ बरं, एक लागलं चापा हे का. मीच पाजते रोज त्याला, ते माझंच आहे. तिचं नाव, तिच्या मम्मीचं नाव ठेवायचंय राधू आणि तिचं नाव ठेवायचंय गुड्डू.
सूर्यकांत हे ठेवायचं.
हो, माझं नाव ठेव की तिला गुड्डू. गुड्डू नाव ठेवायचंय तिचं, गुड्डू. मला बारके कालवडा लय आवडते माहितीये का. मागच्या बारीनं तो लक्ष दिलं नाही त्या कालवडांना लय, म्हणून ती कालवड ही झाली.
बरं पेलं का नाही? कसं पेलं? अरे मयाने पाजावं लागतं तसं. संपलं काय? संपलं संपलं की काय? एक म्हटलं, एक म्हटलं.
वर लाग.
त्याला आता पटांगणाला घे बरं. हं? त्याला चांगलं मेक ठोकून.
धर.
तर कसं काय आहे बघितलं का? आपल्या हिचं नाव ठेवलंय आपण राधिका. फक्त आपल्या ज्या नवीन दोन गाय आणल्यात ना, जर बाटलीने धुवायला मीच ठेवू बाई.
दोन ठेव.
तर जे आपल्या नवीन गाय आहेत ना, त्यांचीच अजून नावं ठेवली नाही तर बरं का. तर त्यांची काय नावं ठेवा ती काय समजा नाही. तर बघू आता काहीतरी त्यांची पण नावं ठेवू. तर आपण हिचं म्हणजे हिचं नाव ठेवलंय राधिका, है का नाही? मकाची कुठे आता भरपूर खाता असते ना रे? नाही रे, 2 महिने उसावर होते, 2 महिने अपदा झाले त्यांची. बघू कवळच आहे अरे मग, पण कुठं त्यातले असं हे आहेत कंस आहे ते निबार, है का ना? तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.